जन्माला येऊन आकाशाला गवसणी घालण्याचं धाडस मुठभर लोकांमध्ये असतं. असंच धाडस केलंय ते नगाव या पुण्यभूमीतून जन्मास आलेले सेवानिवृत्त प्राचार्य RN Patil sir. Rajendra Namdev Patil हे नाव आता उद्योग विश्वात आदरानं घेतलं जात आहे. आपण आहोत त्यांच्या या पोल्ट्री गोडाऊन मध्ये, ज्या ठिकाणी ही पिलं जी आहेत ही मोठी झालेली आहेत आणि ही पिलं अंडी देऊन पुन्हा नवीन पिलास जन्मास घालत असतात. हा सगळा जो प्रपंच आहे, जो प्रवास आहे, तो नेमका कसा होता, या संदर्भामध्ये आपण प्राचार्य RN Patil सरांशी आपण बातचीत करणार आहोत आजच्या कृषी क्रांती या विभागामध्ये. सरांचं आपण स्वागत करूया. सर नमस्कार, सत्यार्थमध्ये आपलं स्वागत करतो. खरं तर कोणत्याही सामान्य व्यक्तीला हे सगळं बघून एक वेगळं आश्चर्य त्याच्या डोक्यात येईल, त्याच्या मनात येईल. एक सामान्य कुटुंबातून जन्माला येऊन माणूस एवढा करोडो रुपयाचा व्यवसाय कसा उभा करू शकतो? सर्वप्रथम या जो प्लांट आहे, हा प्लांट नेमका काय आहे, काय सांगाल?
आपण कोंबडीचा जर विचार केला तर कोंबडी खूप मोठा विश्व आहे, खूप मोठा उद्योग याच्यातून तयार होतो, खूप मोठा रोजगारही तयार होतो. आपण जनरली जे बाजारातनं दररोज रविवारी वगैरे किंवा जे नेहमी खाण्यासाठी कोंबडी मागवतो तिला म्हटलं जातं बॉयलर कोंबडी.
बरोबर.
त्या बॉयलर पासून माझी सुरुवात झाली होती. दुसरी जी असते ही कमर्शियल अंडे, म्हणजे आपण जी सफेद अंडी मार्केटमधून घेत असतो खाण्यासाठी ते कमर्शियल लेअर म्हणतात त्याला. आणि हा जो आपण आता प्रकार पाहतोय हा तिसरा म्हणजे ब्रीडर, जे बॉयलरचे आईवडील थोडक्यात यांना म्हणता येईल.
अच्छा.
हे आईवडील या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हे यांच्यापासून अंडी निर्मिती होईल आणि अंड्यांपासून हॅचरीला गेल्यानंतर 21 दिवसात बॉयलर पिल्लू तयार होतं आणि ते बॉयलर पिल्लू नंतर मोठं होऊन आपल्या दारापर्यंत येत असतं.
सर, आता तुम्ही उल्लेख केला की बुवा उद्योग विश्वाच्या संदर्भामध्ये जे काही तीन स्टेपमध्ये आपण जातो, जनरली पहिल्या स्टेप, दुसरी स्टेप, तिसरी स्टेप, या तिन्ही स्टेप तुम्ही अचीव्ह केल्या. ह्या साधारण प्रवास जो होता, साधारण किती वर्ष तुम्ही मेहनत घेतली?
साधारणतः 20 वर्ष मला या बिझनेसमध्ये झालेले आहेत. सुरुवात 300 कोंबड्यांपासून झालेली आहे. आत्ता जी कोंबडी पाहतो याला ब्रीडर किंवा पॅरेंट असं म्हटलं जातं. ही ह्या कोंबडीची तिसरी स्टेज झाली. जे सुरुवातीला आमच्याकडे येतं एक वेगळ्या फॉर्ममध्ये, ते चिक्स स्वरूपात पिलू मिळतं, पॅरेंटचं पिलू. त्याच्यानंतर ते ग्रोअर स्टेजला जातं. ग्रोअरमध्ये साधारणतः 16 आठवड्यापर्यंत ते राहतं आणि ग्रोअर नंतर मग ते या पिंजऱ्यांमध्ये येतं. साधारणतः ही कोंबडी 24व्या आठवड्याला अंडा द्यायला सुरुवात करते.
मला एक सांगा की आता तुम्ही रोजगाराचा उल्लेख केला, रोजगार निर्मिती तुम्ही करू शकता. साधारण तुमच्या एकूण प्लांटमध्ये, टोटल प्लांट जे आहेत चारी पाचही प्लांटमध्ये किती लोक या ठिकाणी आपलं उदरनिर्वाह करतायत?
अप्रॉक्सिमेट फक्त काम करणारा वर्ग जर म्हटला या ठिकाणी सुपरवायझर, मॅनेजर हे सर्व धरून तर 100 ते 125. मात्र त्याला अनुषंगाने मका उत्पादक असतील, फीडमिलवाले असतील, मेडिसिनवाले असतील, हे अदर रोजगार निर्मिती पण त्याच्यातनं आपोआपच निर्मिती होते. तर आज असा साधारणतः 150-200 लोकांपर्यंत ही रोजगार निर्मिती जात असते.
एक व्यक्ती ज्याने सामान्य कुटुंबात जन्म घेतला, जवळजवळ 50 लोकांचं कुटुंब होतं आणि आज जवळजवळ 200-150 लोकांपर्यंत रोजगार निर्मिती त्यांनी केली. सर, जेव्हा तुम्ही प्राचार्य होता, प्राचार्य पदावरून तुम्ही VRS घेतली, स्वेच्छानिवृत्ती घेतली, त्यानंतर पूर्ण वेळ तुम्ही बिझनेसमध्ये आहात. अलीकडे मुलं हे रोजगाराच्या मागे न धावतात, नोकरी मागे धावतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
माझा त्यांना एकच सल्ला राहील, तुम्ही नोकरीच्या कारण सर्व तरुणांना सरकार म्हणेल किंवा कुठलाही उद्योग म्हणेल 100% रोजगार देऊ शकणार नाही.
बरोबर.
काही पर्सेंट आपल्याला नोकऱ्या हा मिळतील, मात्र उरलेल्यांनी जर उद्योगाकडे वळलं आणि त्याच्यातनं जर ध्येय निश्चित केलं तर निश्चितच उत्तुंग अशी भरारी हा तरुण वर्ग घेऊ शकतो. फक्त त्यासाठी एकच आणि एकच मी म्हणेल की मेहनत करा, मेहनत करा, मेहनत करा.
नक्कीच आपण सरांशी तर बोललो, पण सरांचा परिवार जो आहे, सरांमागे एक मोठी शक्ती आहे, अर्थात आमच्या मॅडम पण आहेत. आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी बातचीत करूया. प्रेक्षक मित्र हो, माणसाला जगण्यासाठी जे लागतं ते केवळ शब्दात सांगून किंवा अभिव्यक्त होऊन चालत नाही, तर तसं काही उदाहरण द्यावं लागतं. समाजामध्ये अशी काही माणसं असतात जे शून्यातून विश्व निर्माण करतात आणि विश्व निर्माण करून सुद्धा त्यांचे पाय जमिनीवर असतात. आपण आहोत अशाच एका परिवारासोबत ज्यांनी प्रचंड संघर्ष केला आहे. आपल्या जीवनामध्ये काहीही नसताना आज सर्व काही त्यांनी प्राप्त केलं, केवळ इच्छाशक्ती, प्रयत्नांची पराकाष्ठा, जिद्द आणि काबाड कष्ट करून अंगी प्रामाणिकपणा. आपण आहोत धुळे शहराजवळ असलेल्या नगाव या पुण्यभूमीत. अर्थातच अनेक महानुभाव या गावाने दिलेले आहेत. स्वर्गीय अण्णासाहेब दवा पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि अण्णासाहेब तब्बल 4 वेळा आमदार होते. नुकतेच त्यांचे नातूसुद्धा युवा आमदार रामदादा भदाणे हे निवडून आलेले आहेत. हा झाला राजकीय भाग. परंतु ह्या गावामध्ये एक उद्योगरत्न असं जन्माला आलं ज्यांनी संपूर्ण विश्व उद्योग क्षेत्राचं एका सामान्य कुटुंबातून जन्म घेऊन बदलून टाकला. आपण आहोत स्वेच्छानिवृत्ती घेतलेले प्राचार्य RN Patil sir, Rajendra Namdev Patil sir. Patil sir नमस्कार, सत्यार्थमध्ये आपलं स्वागत करतो. अर्थातच प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका महिलेचा हात असतो आणि सरांना आजपर्यंत जी साथ लाभली ती त्यांच्या अर्धांगिनी, अर्थातच आमच्या गुरुवर्य मॅडम भारती मॅडमांची. मॅडम आपलं सुद्धा स्वागत आहे. भारती मॅडम सुद्धा नुकत्याच सेवानिवृत्त झालेल्या आहेत, आदर्श शिक्षिका होत्या. मला सुद्धा त्यांनी, हे दोघी जे मला गुरुवर्य आहेत. अर्थातच सरांनी स्वेच्छानिवृत्ती का घेतली पुढे ते सांगतीलच, पण प्रेक्षक मित्र हो, माणसाला जर गगनभरारी घ्यायची असेल तर नोकरीपेक्षा उद्योग व्यवसायाकडे वळावं. अर्थातच आज मराठी उद्योग क्षेत्राला आज चांगले दिवस येत आहेत, कारण पाटील सरांसारखे अनुभवी आणि ज्येष्ठ मार्गदर्शक या मराठी माणसाला लाभतायत. पाटील सर, सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो. आपला जो जीवन प्रवास आहे, सुरुवातीच्या काळात आई वडील अतिशय सामान्य कुटुंब, घरात अतिशय आपण म्हणतो की परिस्थिती बिकट होती, त्या काळात आपण कसा संघर्ष केला?
सर्वप्रथम मी आपणास शुभेच्छा देतो आणि माझा या ठिकाणी आपण परिचय करून देत आहात आणि समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल, नवीन उद्योजकांना काही उपयोग होईल म्हणून आपणास धन्यवाद देतो. सुरुवातीचा बालपणाचा जीवन प्रवास अतिशय माझा खडतर होता. आमचं एकत्र कुटुंब काम करत होतं. 6 भावांचं एक कुटुंब गावात होतं. अतिशय दयनीय अशी परिस्थिती होती. एका वेळेस जेवणाची सुद्धा मोहताज होती. तर त्या अशा वेळेस काकांनी 14-15 वर्ष सालदारकी भरलेली आहे. वडिलांनी दुसऱ्याच्या इथं अनेक मोलमजुरीचे कामं करून त्यांनी उदरनिर्वाह करून असं हे कुटुंब पुन्हा कसं चांगल्या पद्धतीने सर्वांगीण विकास कसा होईल त्याचा, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यात मला घडवण्यासाठी त्यांचा हातभार लागला.
काम करतो.
जसा मी नोकरीच्या शोधात होतो त्यावेळेस सुरुवातीला विना अनुदानित क्षेत्रामध्ये काम करण्याची मला संधी प्राप्त झाली. मात्र वर्ष झालं, 2 वर्ष झालं, विना अनुदानात मला काही पगार भेटत नसल्यामुळे मग मी एक 300 पक्ष्यांचा सुरुवातीचा पोल्ट्री फार्म सुरुवात केली.
वा,
सर्वांना मला सांगावयास वाटतं, बरेच तरुणांना असं वाटतं की माझ्याकडे पैसे नाही, मला कसा उद्योग टाकता येईल, अशा विवंचनेतून तो प्रवास करत असतो. परंतु मी या ठिकाणी माझ्या तरुण उद्योजकांना असा सल्ला देईल की तुमच्यात जर जिद्द असेल आणि सर्व काही झोकून देण्याची तुमची मेहनत करण्याची जर तयारी असेल तर आपणास संधी प्राप्त होत असते, त्याच्यातनं मार्ग हे निघत असतात आणि जे लागणारं भांडवल आहे ते सुद्धा उपलब्ध होत असतो.
नक्कीच.
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जिल्हा उद्योग केंद्राने सुरुवातीला मला उद्योग क्षेत्रासाठी काहीतरी अनुदान आणि बँकाची मदत मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी सदर प्रकरण हे सोनगीरच्या युनियन बँकेकडे पाठवलं.
मिळाले. बरोबर.
मात्र युनियन बँकेने सरळ सांगितलं की तुम्हाला या क्षेत्रातला अनुभव नसल्यामुळे आम्ही तुम्हाला एकही पैसा देऊ शकत नाही. अशा वेळेस मी खचून न जाता फक्त माझी लगन ज्या आणि करायचं आहे ही जिद्द असल्यामुळे माझ्या मित्राकडे गेलो. धुळे जिल्ह्यातील एक संजीव मोरे नावाचा मित्र होता, त्याने माझी भेट जो पोल्ट्रीसाठी चिक्स आणि फीड देणारा डीलर होता शकूर शेठ, त्याची भेट घालून दिली आणि एकही रुपया न लावता सर्वस्वी उधारीवर मी पहिलं जे भांडवल केलं ते त्यांच्यामार्फत उभं केलं.
हं. एक मिनिट थांबवतो. प्रेक्षक मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या. पाटील सरांनी एक गोष्ट सांगितली, बँकेने नाकारलं असं असताना एखादा व्यक्ती खचला असता आणि तिथे तो विषय सोडून दिला असता, परंतु हे मी करणारच, म्हणजे I will do it, मीच करू शकतो, I can do, ही जी प्रवृत्ती आहे, स्वामी विवेकानंद म्हणतात की तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात आणि सरांनी ते घडवून दाखवले. पुन्हा एकदा सरांकडे.
तर अशा पद्धतीने 300 पक्ष्यांपासून सुरुवात करून आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज साधारणतः 3 ते 4 लाख पक्षी, मग त्याच्यात हॅचरी असेल, ब्रीडर फार्म असेल, बॉयलर फार्म असतील, लेअर फार्म असतील, असं पोल्ट्रीतलं ए टू झेड जे सर्वस्वी युनिट आहेत, चिकन सेंटर असतील, हे आज मी उभे केलेले आहेत. आणि या प्रवासात मला जो सर्वांगीण असा साथ लाभली, लाभ जो मिळाला तो माझ्या धर्मपत्नीचा याच्यात हातभार आहे, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो.
नक्कीच. पाटील सरांनी उल्लेख केलेला आहे मॅडमांचा, आपण मॅडमांकडे जाऊया, कारण मॅडमांनी पण सुरुवातीच्या काळात संघर्ष केला आहे, प्रचंड सामान्य परिस्थितीतून ॲडजस्टमेंट केली, कारण एकत्र कुटुंब पद्धती होती, घरात 8-10 लोक होते. असा प्रवास करत असताना सरांचा तुटपुंजा पगार, 50 लोक होते घरात, सगळे भावंड मिळून 50 लोक होते.
50.
ही गोष्ट नक्कीच आजच्या हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो ही विकृती जेव्हा वाढते तेव्हा हे सबके साथ, म्हणजे हम साथ साथ आहे जे म्हणतो आम्ही, तेव्हा सगळ्या भावंडांना, चुलत भावंडांना सोबत घेऊन हा जीवन प्रवास करत असताना या रणरागिणीने सुद्धा सरांना साथ दिली. मॅडम, तुमचंही स्वागत. सुरुवातीच्या काळात जो संघर्ष केला तो कसा होता?
सुरुवातीच्या काळामध्ये माझं माहेर नाशिकचं असल्यामुळे मला खेड्यामध्ये दिल्यामुळे, परंतु 50 जणांचं कुटुंब जरी असलं तरी आमचं कुटुंब खूपच समजदार होतं आणि प्रेमळ असल्यामुळे मी शहरातून आल्यामुळे मला खेड्यात असल्याचा भासच होत नव्हता आणि घरातल्या सर्व व्यक्तींनी मला सांभाळून घेतलं होतं.
खाली जाऊया. इकडे बघ.
त्याचप्रमाणे प्रेम पण दिलं होतं. खेडं असं वाटतच नव्हतं. माझ्याशी ते सर्व प्रेमाने वागायचे, त्याच्यामुळे मला शहर आणि खेडं याच्यातला काही फरकच जाणवत नव्हता. माझे आई-वडील सोडून आल्यानंतर माझ्या सासू-सासऱ्यांनी मला खूपच प्रेम दिलं. आमचं 50 जणांचं कुटुंब एकत्र राहत असल्यामुळे कामं कुठे व्हायचे आणि अगदी खेळीमेळीचं वातावरण असायचं. कुणीही कुणाचा हेवे दावे करत नसायचे. संध्याकाळी मीटिंग बसायची घरामध्ये. आमचे सासरे आता जसं राजे रजवाडे असतात तसे आमचे सासरे न्यायनिवाडा करायचे आणि सर्व भाऊ, पाचही भाऊ त्यांच्यासमोर असायचे.
<laughs> न्यायनिवाडा करायचे. अण्णांच्या शब्दाला तेव्हा म्हणजे गावात पण मान होता.
मान होता, किंमत होता, मान होता. एकत्र कुटुंब आमची म्हणजे सर्वात मोठी एकत्र फॅमिली होती. त्याच्यामुळे सर्वांचा पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला होता.
असे संध्याकाळी आल्यानंतर सर्वजण भावाला सर्व सांगायचे की आज मी इथे काय केलं, सर्व दिनचर्या सांगायचे रोजची. आणि अशा रीतीने आमचं सर्व कुटुंब एक अतिशय चांगलं होतं.
मॅडम, तो एक काळ होता जेव्हा तुम्ही संघर्ष केला, कौटुंबिक संघर्ष असेल, सामाजिक संघर्ष असेल, आर्थिक संघर्ष असेल. आज देवाने तुम्हाला काहीही कमी केलं नाही. घरात दोन दोन तीन तीन तुमचे अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, सुनबाई वेल एज्युकेटेड आहे, आता नातू आहे. हे सगळं जेव्हा आपण बघतो तेव्हा याचं जे क्रेडिट आहे ते कोणाला देणार?
याचं क्रेडिट म्हणजे मी सुरुवातीला अगदी लहानपणापासून मुलांना लहान असतानाच घरात एकटं सोडून जायची. परंतु त्यांना पण माझी आणि पप्पांची जाणीव होती की बुवा आपले मम्मी पप्पा आपल्यासाठी सर्व काही करत असतात. सरांना तर वेळच नसायचा. सर सकाळचे जे जायचे, पोल्ट्रीचा उद्योग व्यवसाय असल्यामुळे रात्रीच यायचे. रात्री आल्यानंतर मुलं तर झोपलेले असायचे. परत रोजचा दिनक्रम सुरू असायचा. सकाळी मुलं परत शाळेत जायची, दुपारी घरी नसायचो, आम्ही दोघंही नसायचो. त्याच्यामुळे त्यांना एवढं समजदारपणा आलेला होता आणि त्यांना सर्व कळून चुकलं होतं का आपले मम्मी पप्पा आपल्यासाठी सर्व काही करत असतात, कष्ट करत असतात. त्याच्यामध्ये माझ्या पतीचं खूपच हातभार आहे आणि त्यांनी खरंच खूपच कष्ट केलेले आहे.
चीज केलं.
रात्र पहाट न बघता 2-2:30ला जरी पोल्ट्रीवरून फोन आला तरी ते गाडी काढून, तेव्हा तर काही फोर व्हीलर नव्हती, परंतु टू व्हीलर काढून ते स्वतः एकटेच जायचे. मी सांगायचे, अहो रात्रीचं नका जात जाऊ, पण नाही. परंतु ते 4 वाजो 5 वाजो येईपर्यंत मी तशीच घरामध्ये एकटी जागी असायची. सर्वजण झोपलेले असायचे, पण मी ते येईपर्यंत त्यांची वाट बघत बसायचे. त्यांचे फारच कष्ट आहेत. या कष्टाला यश हे प्राप्त झालेलं आहे. माझे तिन्ही मुलं सुसंस्कृत घडलेले आहेत.
नक्कीच. अर्थात ह्या सगळ्या प्रपंचामागे मॅडमांचा फार मोठा मौलिक आधार होता. मी पुन्हा एकदा सरांकडे जातो. सर, अलीकडच्या काळामध्ये आपली जी मराठी माणसं आहेत, शक्यतो समाज बांधव जे आहेत आपली, आपल्या गावातील असेल किंवा आपल्या संपूर्ण समाजातील युवक जो आहे, हा युवक अलीकडे भरकटतोय उद्योग व्यवसायाकडे. जसं भाग भांडवल म्हणतात किंवा काय म्हणतात, आता शासनाच्या मुद्रा लोनसारख्या अनेक कौशल्य विकसित करणाऱ्या वेगवेगळ्या योजनासुद्धा आलेल्या आहेत. मोदी शासनाने बऱ्याच डेव्हलप केलेल्या आहेत उद्योग व्यवसायासाठी. सूक्ष्म लघु उद्योग जो आहे त्यासाठी विशेष असे ग्रांट आहेत. परंतु सामान्य परिस्थितीमध्ये जर एखादा शेतकरी म्हटला तर तो फक्त शेती करतो. अशा निव्वळ शेती करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
मी सध्या सर्वप्रथम तरुणांसाठी असं सांगेल की तुम्ही शेतीला जोडधंदा म्हणून फक्त नोकरी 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 न करता तुम्ही वेल एज्युकेटेड व्हा आणि त्याच्यानंतर स्वतःचं काहीतरी उभं करण्याची जिद्द बाळगा. कुठलाही व्यवसाय करा. व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला आर्थिक अडचण आली असेल तर आता सध्या गव्हर्नमेंटच्या खूप स्कीमा आहेत.
MSMEच्या.
MSEBच्या असतील, लखपती दिदी असेल, नंतर स्टार्टअप असेल, जिल्हा उद्योग केंद्र असतील, अशा मात्र तुम्ही थांबू नका, फिरत राहा, कुठं ना कुठं मार्ग सापडेल.
हो हो. जिल्हा उद्योग केंद्र आहे.
आणि ह्या मार्गातनं आपण कसं अगदी लहान लहान, आत्ता सांगायला मला थोडंसं वाईट वाटतं, ग्रामीण भागातलं जर चित्र बघितलं तर विदारक आहे. सर्वप्रथम आपण एका बाजूला म्हणतो आम्हाला रोजगार नाही, बेरोजगार आहोत, आणि दुसऱ्या बाजूला असं चित्र आहे की शेतात आणि पोल्ट्री उद्योगाला किंवा इतर उद्योगांसाठी काम करायला माणसं मिळत नाही, दररोज विनवण्या करून माणसं बोलवावे लागतात.
खरं.
अशी ही परिस्थिती आहे. कधी कधी आम्हाला असं वाटायला लागतं की फक्त मनुष्यबळाअभावी हे बिझनेस बंद पडण्याच्या मार्गावर येतील की काय भविष्यात.
नक्कीच.
तर मित्रांनो, तरुण मित्रांनो, माझी हात जोडून आपणास एकच विनंती आहे की व्यसनापासून दूर व्हा.
बरोबर.
अनेक उद्योग योजना त्याची माहिती मिळवा आणि लहानात लहान उद्योगापासून सुरुवात करून आपल्याला कशी भरारी घेता येईल हे आपल्या आजूबाजूला, आपल्या जिल्ह्यात असतील, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये असतील, महाराष्ट्रात अशी खूप उदाहरणं आपल्याला दिसतील की त्यांनी शून्यातून निर्मिती केलेली आहे आणि खूप उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. तर तुमचं स्वप्न हे खूप मोठे पाहिजे, त्याच्यासाठी मेहनत करण्याची तयारी तुमची पाहिजे.
नक्कीच मोठं स्वप्न. क्या बात है.
मेहनतीला यश येल्याशिवाय राहत नाही. मेहनतीचं फळ हे अतिशय गोड असं असतं. मला सांगायला अभिमान वाटतो की मी पोल्ट्रीसाठी लागणारे जे लिटर, खाली टाकणारे लिटर स्वतः खड्ड्यात, म्हणजे पोल्ट्री जे टरफल्या, शेंगांच्या टरफल्यांचे जे मशीन असतं त्याच्या खड्ड्यात उतरून मी गोण्या भरून आणून टाकलेलं आहे.
<chuckles>
स्वतः पोल्ट्रीला खाद्य टाकलेलं आहे. आजही मी पोल्ट्रीवर गेलो तरीही मला स्वस्त बसावं असं वाटत नाही.
कुठल्याही कामात <unintelligible>
मी लगेच काम करत, आजूबाजूच्या मजुरांना वाटतं, अहो सर, अहो सर तुम्ही नका करू आम्ही, पण मला ती सवय जडल्यामुळे, आणि ही सर्वांनी अशी सवय लावून घ्या. राजकारणाच्या ठिकाणी वेळेपुरता राजकारणाला तुमचा सहभाग असला पाहिजे, पण त्याच्यासाठी पूर्ण आपलं आयुष्य झोकून देण्यासाठी काही मतलब नाही.
अमूल्य वेळ वाया घालवला.
अमूल्य वेळ आपण वाया घालू नये. आधी आपला रोजीरोटीचं साधन, प्रपंच कसा चालेल, कुटुंब कसं चालेल, त्याची प्रगती कशी होईल, हा मार्ग निवडा आणि त्याबरोबर इतर मार्ग तुम्ही करू शकता.
प्रपंच.
मात्र व्यसनापासून तुम्ही दूर राहा, ही मी सर्वांना विनंती करेन.
नक्कीच. हे जे यश आहे याच्यामागे प्रचंड कष्ट आहेत, अपार मेहनत आहे आणि सरांनी बरंच सोसलं पण आहे. मग त्यांचं कुटुंबात एक त्यांचेच एक बंधू 2-3 वर्षापूर्वी त्यांचं देहावसान झालं. त्यांनासुद्धा आम्ही भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. सर, ह्या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा अशी हानी होते, जी कधी न भरून निघणारी ती पोकळी निर्माण होते, तेव्हा आधार जो असतो तो परिवाराला, तो एक आधार म्हणून तुम्ही पूर्ण परिवाराला कसं सांभाळलं?
मला आत्ताच आपण उल्लेख केल्याप्रमाणे भावाचं ॲक्सिडेंटली जे निधन झालं त्याचंही खूप दुःख, असं खूपच दुःख झालं होतं. आणि व्यवसाय म्हटला की त्याच्यात तेजी मंदी, नुकसान हे होत असतं.
तेच तेच.
एक काळ असा होता की बर्ड फ्लू नावाचा कोंबड्यांवर, पक्ष्यांवर आजार आला.
हो हो, पक्ष्यांवर आजार आला होता.
त्यावेळेसही आम्ही संपलो, म्हणजे आर्थिकदृष्ट्या संपलो, मात्र खचलो नाही. त्यातून आम्ही उभे राहिलो. नंतर आता 2019ला आपणा सर्वांना माहिती आहे की करोना काळामध्ये, कोविडमध्ये दळणवळणाची साधनं बंद होती, विक्री व्यवसाय बंद होता, मका मिळत नव्हता, सोया DOC मिळत नव्हतं.
कोविड, सगळं उद्योगधंदा ठप्प,
आणि अशा परिस्थितीतून, आणि कोंबड्या विकल्या जात नव्हत्या कारण दळणवळण बंद होतं, तर अशा परिस्थितीत सुद्धा आम्ही खचून न जाता त्याच्यातून आम्ही उभं राहिलो.
बंद होतो.
आणि भावाच्या वेळेस ते तर अतिशय आर्थिक नव्हतं, मात्र वेदनादायी दुःख होतं.
वेदनादायी
आणि अशा वेळेस आम्ही आमचे आईवडील, त्यांचा आधार आमच्या पाठीशी नेहमी असतो, त्यांचे आशीर्वाद नेहमी पाठीशी असतात. तर त्याच्यातनं उभा राहण्याची आम्हाला प्रचंड अशी ताकद मिळते, प्रेरणा मिळत असते.
प्रेरणा. नक्कीच कौटुंबिक संकट असेल, आर्थिक संकट असेल, सामाजिक संकट असेल किंवा महामारी कोविडसारखं सुद्धा संकट आलं, मात्र मित्रांनो तुम्ही खचू नका, जिद्द सोडू नका, आहात त्या ठिकाणी ठाम, कारण उगवणारा सूर्य हा नक्कीच कधीतरी तो त्याचा सूर्यास्त होत असतो, तो मावळत असतो आणि रात्रीचा अंधार कधीतरी सकाळच्या पहाटेच्या प्रकाशात त्याचं परिवर्तन होत असतं. हेच तर खरं जीवनाचं यश आहे. विद्यार्थी दशेपासून ओळखणारे आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, किमान त्यांच्या यशा आणि अपयशाचे साथीदार असणारे प्राचार्य हिम्मतराव पाटील सर आपल्यासोबत आहेत, ज्यांना याचे अण्णा म्हणून आम्ही ओळखतो. अण्णासाहेब, आर एन पाटील सरांनी अत्यंत मेहनतीने आज स्वतःचं उद्योग विश्व उभं केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? स्टार्ट.
नमस्कार, मी प्राचार्य एच. पाटील सर, सेवानिवृत्त अध्यापक विद्यालयाचा प्राचार्य होतो. आमचे सन्मित्र श्री आर एन पाटील सर यांनी शून्यातनं आज जे विश्व निर्माण केलेलं आहे आणि खरंच ते आमच्या मराठी बांधवांसाठी एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. अगदी आम्ही एका स्टाफ मेंबर होतो. त्या स्टाफ मेंबर असताना मी स्वतः थोडंसं 500 कॉकरलचा बिझनेस पोल्ट्रीचा सुरू केला होता, पण काही अडचणीस्तव मी तो बंद केला. पण ते पोल्ट्रीचा व्यवसायाच्या संदर्भात त्यांनी अभ्यास केला आणि आज आर एन पाटील सरांनी आज एक नावलौकिक केलंय. ते पूर्ण खानदेशच नाही, महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सरांनी खूप अगदी पोल्ट्रीचा व्यवसाय द्विगुणित केलेला आहे आणि अशा मराठी माणसाचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. मला त्यांच्याबद्दल हेच म्हणावं असं वाटेल की ज्या माणसाकडे चिकाटी, ध्येय आणि काहीतरी बनवून देण्याचं एकदम त्याच्याकडे सातत्य जे असेल तर तो माणूस काहीही करू शकतो. असे आमचे परममित्र आर एन पाटील सर आहेत. त्यांनी आपल्या मराठी बांधवांसाठी, मराठी तरुणांसाठी एक वेगळा आदर्श ठेवला आहे. आपण काय करतो, फक्त नोकरीच्या शोधात इकडे तिकडे त्या ठिकाणी भटकत असतो, पण नोकरीमध्ये काय असतं, आपल्याला कुठेतरी कुणाच्या तरी अंडरमध्ये राहून 8-10 तास, 12 तास त्या ठिकाणी एकदम गुलामीने आपल्याला काम करावं लागतं, पण आपण स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकतो, आपण 10 लोकांना आणखी काम देऊ शकतो. हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर आमचे श्रीयुत RN Patil sir हे आहेत. त्यांनी आज जवळपास 200 ते 300 लोकांचा रोजगार त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. त्याचा उदरनिर्वाह त्याच्या पोल्ट्रीच्या मार्फत चालत असतो. अनेक आदर्श असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. शून्यातनं विश्व निर्माण करण्याची ताकद त्याच्यामध्ये असल्यामुळे मी त्यांना भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
बघितलं, प्राचार्य RN Patil सरांना अगदी लहानपणापासून ओळखणारे आमचे गुरुवर्य H.A. Patil sir यांनी जे सांगितलं की कुणाच्या तरी हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतः रोजगार निर्माते व्हा, लोकांना तुमच्याकडे बोलवा आणि त्यांना समजून सांगा की बाबा रे, तुला हे करायचं आहे, याच्यातून तुझा उत्कर्ष आहे. खरोखरच खानदेशातल्या एका भूमिपुत्राची ही क्रांतिगाथा आपण घेऊन आलो होतो आज विशेष या भागामध्ये. खरोखरच धन्यवाद किती द्यावेत, एक सामान्य परिवारातून जन्म घेऊन उत्कर्ष साधणाऱ्या RN Patil सरांना आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या, त्यांच्या सुखदुःखाचे सहभागी असणाऱ्या H.A. Patil सरांना आज धन्य धन्य झाली ही माती ज्यांनी असे सुपुत्र जन्माला दिले. मी खानदेश सुपुत्र रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह धुळे, सत्यार्थ न्यूजसाठी.